बंधू भगिनी या तरुणावरती एक वेगळं प्रेम केलेलं आहे, कौटुंबिक जिव्हाळ्याचं प्रेम केलेलं आहे. असं कमी पाहायला मिळतं. कुठलाही कारखाना नाही, सूतगिरण नाही, शिक्षण संस्था नाही, पेट्रोल पंप नाही, बँक नाही, कुठली सहकार संस्था ताब्यात नसताना 40 वर्ष एक माणूस सर्वसामान्यांच्या ताकदीवरती खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये काय वेळेला आमदार झाले, काय वेळेला पराजय पदरामध्ये आला, तरी कधी कधी पाहिला नाही हो. देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे अगदी निकटवर्तीय म्हणून परिचित असणारे टेंभूच्या कामासाठी शंभूराज देसाई साहेबांच्या कॅबिनच्या बाहेर 4 तास एक आमदार बसतो आणि शंभूराज देसाई साहेब हातना वर्क ऑर्डर घेऊन येतात टेंभूच्या कामासाठी. टेंभूच्या योजनेमधनं ज्या गावाला पाणी मिळालं नाही अशा उर्वरित गावांचा आराखडा तयार करून अनेक अधिकाऱ्यांना संघ घेऊन भौगोलिक अभ्यास करून मुद्देपूर विधानसभेत आवाज उठवावा कोणी तर स्वर्गीय आमदार अनिल भाऊनी. त्यावेळेला आमदार नव्हते, त्यावेळेला जनहितार्थ याचिका अनिल भाऊनी सर्वोच्च न्यायालयामध्ये टेंभूच्या अधिकाऱ्यावरती दाखल केली आणि सर्वांचं लक्ष वेधलं गेलं. असा आमदार पुन्हा या मातीत होणे नाही. पंचाचा निर्णय, प्रतीक गौंड आणि कृष्णा सावंत अशी कुस्ती चालू आहे. हनुमंत काळे आणि सचिन माने अशी कुस्ती चालू आहे. धनाजी बोडरे इकडे तेजकडी या आपली कोणतर वाट पाहते. किती शांतता आहे बघा. कोण आत आलंय का आकड्यावरती? ही दिघंचीकराने एक इतिहास जपला. आजचा नाही बरं का ही परंपरा, अनेक वर्षाची परंपरा आहे आणि ती परंपरा जपण्याचं जोपासण्याचं काम या मातीमध्ये तरुण करायला लागलेला आहे. सर्वांना बरोबर घेऊन चाललेला आहे. डबल लोकनियुक्त तरुण तडफदार कार्यसम्राट सरपंच अमोलदादा मोरे पाटील, अनेक त्यांचे सहकार्य आहेत. डेप्युटी सरपंच मुन्नाभाई तांबोळे आहेत, यात्रा कमिटीचे उपाध्यक्ष श्रीरंग बाबा, गट तटाच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन ही यात्रा आपल्या सर्वांचे देवाचं कार्य आहे, हे देशकार्य आहे, हे राष्ट्रकार्य आहे. कुस्ती जपली पाहिजे, लाल मातीतला खेळ जगला पाहिजे, घराघरात पलवान घडला पाहिजे, निरोगी निर्व्यसनी चांगल्या आचारानं चांगल्या विचाराने पिढी घडली पाहिजे. ह्याच्यासाठी हा चाललेला अट्टहास आहे.
मायणी पंढरपूर, तासगाव पंढरपूर या भक्ती मार्गावरती वसलेलं आणि व्यापाऱ्यांचं केंद्रस्थान असणारं, सातारा, सोलापूर आणि सांगली जिल्ह्याच्या केंद्रस्थानावरती असणारं हे दिघंची शहर आहे.
पंच फिरत राहा.
सुंदर आणि स्वच्छ.
एक कुस्ती सोडलेले अनुप चौधरी.
अनुप चौधरी आणि सनी मदने ही कुस्ती बराबरी सुटते. मोरी बांधण्याचा प्रयत्न शुभम दुधाळचा. याच मोरी डावावरती योगेश्वर दत्ताने भारताला ऑलिम्पिक पदक मिळवून दिलं 2012ला.
समाधान भगत बोलवा की.
आता पोस्टरचे पलवान चला, थांबू नका.
भगतला कॉल करा.
राहुल भगत, रामा धायगुडे, चला कडावरती या.
रामदास पवार.
रामदास पवार, विनायक वास्कर पुणे, आपण आकड्यावरती या.
विकास पवार. विकास पवार.
सोहेल शेख, विपुल पलवान पुण्याचा, तुम्ही आकड्यावरती या. किती पुकार यायचं रे सोहेल? का पोस्टरवर कुस्ती घेतल्यावर लय मोठी जोड होते का? सोहेल शेख या, आपल्या जोडीत कुस्ती करून घ्या. या चला गडावरती या. रामदास नाचत या बाबा. आणि शुभम दुधाळ इंटरनॅशनल नामदेव.